गिरणी कामगारांसाठी जो ९ जुलै २०२५ रोजी जो मोर्चा राणीबाग ते विज्ञान भवनावर निघणार आहे, त्यासंबंधी गिरणी कामगारांच्या १४ संघटना या एकत्र आल्या असून त्यात राष्ट्रीय मिल मजदूर संघाने पुढाकार घेऊन सर्व कामगारांना आव्हान केलं आहे, गिरणी कामगारांना, की सर्वांनी त्या मोर्चाला हजर राहावे. त्याचं कारण असं आहे की गिरणी कामगार, या गिरणी कामगारांनी प्रत्येक लढ्यामध्ये मुंबईच्या, तो स्वातंत्र्याचा लढा असो किंवा महाराष्ट्राचा लढा असो, कुठलाही लढा असो, त्यात भाग घेतलेला आहे. मुंबई मोठी बनवण्यामध्ये मुंबई गिरणी कामगारांचा मोठा हात आहे किंवा मोठे कष्ट आहेत, त्याच्यामुळे त्यांनी हुतात्मेही झालेले आहेत. परंतु याच गिरणी कामगारांना काही महिन्यापूर्वी काही दलाल लोकांनी, काही दलाल संघटनांनी त्यांना मुंबईच्या बाहेर घरं बांधून देतो सांगून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचं अवलंबलं होतं. पण त्यालाच हे उत्तर म्हणून जाग आणण्यासाठी सरकारने त्यांचं हे म्हणणं ऐकण्यासाठी हा जो मोर्चा जात आहे त्याच्यामध्ये गिरणी कामगार सरकारने हे म्हणणं ऐकून त्यांना गिरणगावातच, मुंबईमध्येच त्यांना घरं द्यावी या मागणीसाठी आम्ही जात आहोत.